स्वागत आहे शेतकरी मित्रांनो भारतातील सर्वाधिक उत्पादन अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख. आज 17 फरवरी 2024. आजचा विषय हरभरा. शेतकरी मित्रांनो, यावर्षी काबुली हरभऱ्याला जो काय आपण मागच्या वर्षी विक्रमी रेट हा घेतलेला आहे, म्हणजेच क्विंटल 18,000 रुपयापासून 22,000 रुपये प्रति क्विंटल हा काही शेतकऱ्यांनी हरभरा या पिकाचा भाव घेतलेला आहे. यामध्ये कोणकोणत्या व्हेरायट्या होत्यात आणि आज रोजी जर आपण डॉलर आणि काबुली हरभऱ्याची काढणी केली असेल तर आपण मार्केटमध्ये नेऊन विकायला पाहिजेत का? मागच्या वर्षीसारखा 18 आणि 20 हजार आपल्याला प्रति क्विंटल भाव मिळू शकतो का? याची डिटेल माहिती आज आपण यामध्ये घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी आपण पहिल्यांदाच या चॅनल तर सर्वप्रथम या चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यांना अमृत पॅटर्न पद्धतीच्या व्यवस्थापनाचा फायदा होईल. चला तर सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, यावर्षी जो मार्केटमध्ये रेट आहे, जर मी आपल्याला उदाहरण म्हणून सांगतो, आज जर आपण मार्केटमध्ये हरभरा नेला तर गावरानी जो हरभरा आहे 54पासून 5800 रुपयाच्या दरम्यान आहे, म्हणजेच 5400पासून 5800 रुपयाच्या दरम्यान आहे. आणि हाच रेट जो गावरानीचा होता गेल्या 6 दिवसापूर्वी 6500 ते 6200 दरम्यान होता. म्हणजेच गेल्या 6 दिवसापासून जो रेट हा कमी कमी होत गेलेला आहे, म्हणजे 700 ते 800 रुपयांना आज रोजी मार्केटमध्ये रेट हा गावरानी चण्याचा हा कमी झालेला आहे. आणि जर आपल्याकडे गावरानी चणा असेल, गावरानी हरभरा असेल आणि त्यामध्ये जे काय आपण आजपर्यंत पारंपरिक पद्धतीने सीड घेत आलेलो आहोत, जे म्हणजे जॅकी 9218, दप्तरी असो किंवा दिग्विजय असो, ह्या व्हेरायट्या आपण गेल्या 15-20 वर्षापासून घेत आहेत. आणि ह्या व्हेरायट्या आपण जर बीज उत्पादनासाठी समोर जाऊन पुन्हा शेतकऱ्यांना विकतो म्हटलं तर ह्या व्हेरायट्या कोणीही घेणार नाहीत, कारण मार्केटमध्ये भरपूर सारं बियाणं याचं आपल्याला दरवर्षी बघायला मिळते. आणि ह्या व्हेरायट्या जर आपण आपल्या शेतामध्ये घेतल्या तर नक्कीच आपण डायरेक्ट काढल्या काढल्या शेतामधून विकू शकता, कारण याचा जो आज रोजी मार्केटमध्ये रेट आहे हा नाफेडपेक्षा 300, 400, 500 रुपयाने अधिक आहे. म्हणजेच जे काही आपला 5400 रुपये, 5400 रुपये जो हमी भाव आहे हरभऱ्याचा, त्यापेक्षा आज जर आपण डायरेक्ट मार्केटमध्ये ह्या व्हेरायट्या विकल्या तर आपल्याला नाफेडला देण्यापेक्षा चांगल्या प्रकारे परवडेल. आणि जर आपण नाफेडला दिला आणि त्यामध्ये चाळणी करून वगैरे जो काय आपल्याला रेट पडतो हा 4700 ते 4800 रुपयादरम्यान पडतो. आणि जर आपण डायरेक्ट मार्केटमध्ये विकलं चांगल्या प्रतीचा माल 5700, 5800 आणि अजून रेट वाढू शकतो किंवा कमी जास्त होऊ शकतो. पण ह्या व्हेरायटी आपण स्टॉक ठेवायला नाही पाहिजेत. पण या उलट अशा काही गावरानीमध्ये व्हेरायटी आहेत ज्याचा रेट आज रोजी जो मार्केटमध्ये भाव आहे त्याच्या डबल रेट आपल्याला मिळू शकतो. म्हणजेच आज जर मार्केटमध्ये 5000 असेल गृहीत, तर त्याच हरभऱ्याचा, जे मी आज आपल्याला सांगत आहे, त्याच हरभऱ्याचा बीज उत्पादनासाठी जेव्हा आपण तो विकाल तर त्या हरभऱ्याचा रेट आपल्याला 10,000 रुपये प्रति क्विंटल मिळू शकतो. त्यामध्ये ज्या ज्या व्हेरायट्या आहेत गावरानीमध्ये त्याच्या विषयी मी पहिल्यांदा माहिती देतो.
सर्वप्रथम आहे विश्वराज. ही जर आपण व्हेरायटी स्टॉक ठेवली तर याचा आपल्याला चांगल्या प्रकारे समोर चालून रेट हा मिळू शकतो. त्यानंतर RVG 204 आणि LBG 779 या तीन व्हेरायटी आपण स्टॉक करून त्याचा समोर चालून विक्री करून चांगल्या प्रकारे बाजारात किंवा शेतकऱ्यांना विकून भाव हा घेऊ शकता. मित्रांनो, यानंतर आहे डॉलर म्हणजेच काबुली. जर आपल्याकडं डॉलर असेल म्हणजेच जुना डॉलर असेल, त्यामध्ये जे काही आपल्या व्हेरायटी आहेत PKV 4 असेल किंवा राहुरी कृषी विद्यापीठाने विकसित केलेली कृपा असेल, ह्या दोन व्हेरायट्या नसतील आणि आपण 10-15 वर्षापासून जे आपण बियाणं घेत आलेलो आहोत आणि तेच जर बियाणं आपल्याकडे असेल तर आज रोजी जो मार्केटमध्ये रेट आहे 13 ते 14 हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान, तर या रेटनं आज आपण हा डॉलर चना विकू शकता. पण आपल्याकडं PKV 4 असेल किंवा कृपा असेल तर ह्या व्हेरायट्या आपल्याला स्टॉक करून ठेवायला पुरतील, कारण जो काही मागच्या वर्षी रेट हा शेतकऱ्यांना मिळालेला आहे. काही शेतकऱ्यांनी कृपा ही व्हेरायटी 20-22 हजार रुपये प्रति क्विंटल विकलेली आहे आणि PKV 4सुद्धा सेम 17-18 हजार रुपयाच्या दरम्यान शेतकऱ्यांनी विकलेली आहे. ह्या जर दोन व्हेरायटी आपल्याकडे असतील तर नक्कीच आपण स्टॉक करून ठेवलं तर जो काही मागच्या वर्षी आपल्याला रेट मिळालेला होता 17, 18, 20 हजार दरम्यान हा पुढे चालून हा नक्की आपल्याला मिळू शकतो. त्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे आपल्या घरी जो हरभरा आहे, डॉलर हा हरभरा आहे, चांगल्या प्रकारे व्यवस्थापन करून ठेवणे गरजेचे आहे. यामध्ये जर डंक लागला किंवा कीड लागली तर जो रेट आहे हा निम्यावर येऊ शकतो. त्यासाठी चांगल्या प्रकारे जर आपण ठेवलं तर नक्कीच याला समोर चालून चांगल्या प्रकारे भाव मिळेल. यामध्ये अजून एक व्हेरायटी येते म्हणजे PKV 2. PKV 2 जर आपण डायरेक्ट शेतामधून विकलं तर जो रेट आहे हा 9 ते 10 हजार रुपयाच्या दरम्यान आहे आणि या रेटनं आपल्याला हा परवडू शकेल. PKV 2चं जे बियाणं आहे मार्केटमध्ये भरपूर येते. त्यासोबत दुसरी एक व्हेरायटी आहे राजवर्धन. जर आपल्याकडे राजवर्धन असेल तर राजवर्धन ही व्हेरायटीसुद्धा आपण स्टॉक करून ठेवू शकता, कारण ही व्हेरायटी खूप कमी शेतकऱ्यांकडे आहे आणि याचं बियाणं आपण पुढच्या वर्षी शेतकऱ्यांना बीज उत्पादनासाठी विकू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आज ज्या ज्या व्हेरायट्या मी आपल्याला सांगितलेल्या आहेत त्या व्हेरायट्या नक्कीच 17, 18 आणि 22 हजार रुपये प्रति क्विंटल हा रेट मिळू शकतो. याचे कारण म्हणजे यावर्षी जे काही उत्पादन आहे डॉलरचे म्हणजे विशेषतः काबुलीचे उत्पादन तेवढ्या प्रमाणात होणार नाही. अति पाऊस, ढगाळ वातावरण सतत असल्यामुळं आणि दुबार पेरणी अनेक भागामध्ये झालेली आहे आणि सहसा जो डॉलर असतो किंवा काबुली असतो हा चना जास्तीत जास्त शेतकरी पेरत नाहीत. गावामध्ये 1-2 शेतकरी असतील किंवा तालुक्यामध्ये कमी क्षेत्रामध्ये हा चना आपल्याला बघायला मिळतो आणि गावरानीचे प्रमाण हे अधिक असते, त्यामुळे या चण्याचे रेट वाढतील यात काही शंका नाही. आणि विशेष जे मी आपल्याला व्हेरायट्या सांगितलेल्या आहेत PKV 2, PKV 4, त्याचबरोबर राहुरी कृषी विद्यापीठाने विकसित केलेली कृपा ही व्हेरायटी डॉलरमध्ये चांगल्या प्रकारे रेट म्हणजेच काबुलीमध्ये चांगल्या प्रकारे रेट याला बियाण्यासाठी समोर चालून मिळू शकतो. आणि गावरानीमध्ये विश्वराज, RVG 204, LBG 779 ह्या व्हेरायट्याला चांगल्या प्रकारे रेट मिळू शकतो. आणि जर यापेक्षा चांगल्या व्हेरायट्या, चांगली सीड आपल्याकडे असेल तर आपण ते सीड स्टॉक करून ठेवू शकता. शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी बघत राहा अमृत पॅटर्न यूट्यूबच्या. नमस्कार.